नमस्कार. पावसाळा सुरू झालेला आहे आणि बाहेरील वातावरण बदललेलं आहे. तर बदलत्या हवामानानुसार आपल्या शरीरालासुद्धा बदलत्या आहाराची गरज असते. तर त्यासाठीच आपण आज हे पौष्टिक लाडू बनवत आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर लाडू बनवण्याकरता इथे मी एक वाटी बदाम घेतलेले आहेत. साधारण हे शंभर ग्रॅम आहेत. हलके थोडेसे आपल्याला मंद आचेवर हे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त भाजायचे नाहीत, थोडेसे अगदी एखाद मिनिटासाठी आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी एक वाटी काजू घेतलेले आहेत. हे सुद्धा शंभर ग्रॅमच आहेत. काजूसुद्धा आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. काजू बदाम भाजून झाल्यानंतर इथे मी एक वाटी म्हणजे शंभर ग्रॅम इतकं अळीव घेतलेलं आहे. अळीव म्हणजेच हलीम. यामध्ये हिमोग्लोबिनचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे हे अवश्य घालायचं. हलीम छान भाजले की असे तडतड उडतात, म्हणजे हलीम छान आपले भाजून झालेले आहेत. त्यानंतर इथे मी शंभर ग्रॅम मखाणा घेतलेला आहे. मखाणामध्ये कॅल्शियमचं प्रमाण खूप जास्त असतं. मखाणासुद्धा आपल्याला मंद आचेवर असा हलकासा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, अशा तऱ्हेने अगदी एखाद दोन मिनिटासाठी आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. मखाणा भाजून झाल्यानंतर असा हाताने थोडासा कुस्करून बघायचा, आपला व्यवस्थित हा मखाणा भाजून झालेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि आता इथे मी दोन वाट्या खारीक पावडर कढईमध्ये घातलेली आहे. लक्षात घ्या, गॅस मी बंद केलेला आहे, नाहीतर आपली खारीक पावडर कढईला चिकटू शकते. थोडीशी हलकी आपल्याला ही कोमट अशी भाजून घ्यायची आहे. दोन वाट्या खारीक पावडर म्हणजे मी पाव किलो खारीक पावडर घेतलेली आहे. आता इथे मी शंभर ग्रॅम डिंक घेतलेला आहे. तर डिंक आपल्याला हे फुलवून घ्यायचं आहे. त्याकरता इथे दोन मोठे चमचे साजूक तूप मी घातलेलं आहे. तूप छान भाजलं की त्यामध्ये आपल्याला हे डिंक थोडं थोडं घालून असं फुलवून घ्यायचं आहे. इथे मी थोडंसं सुरुवातीला डिंक घातलेलं आहे. पहा, छान असं हे लगेचच फुलतं. गॅस थोडासा मोठा ठेवायचा आणि डिंक आपल्याला हे असं फुलवून घ्यायचं आहे. एका वेळेस खूप जास्त घालायचं नाही, नाहीतर मग ते कच्चं राहू शकतं आणि मग दाताखाली येऊ शकतं. त्यासाठी थोडं थोडं घालून आपल्याला हे व्यवस्थित असं फुलवून घ्यायचं आहे. डिंक घातल्यामुळे छान असा लाडवाला क्रंचीनेस येतो. इथे आहे आपलं सगळं डिंक असं छान असं फुलवून झालेलं आहे. आता इथे थोडंसं तूप शिल्लक राहिलं आहे, त्यामध्ये मी अजून दोन चमचे इतकं तूप घातलेलं आहे. आणि इथे मी दोन मोठ्या वाट्या गव्हाचं कणिक म्हणजे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
हे पहा, या वाटीने मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. रोजच्या वापरातलं आपलं हे गव्हाचं पीठ आपण घ्यायचं आहे. आता गव्हाचं पीठसुद्धा आपल्याला तुपामध्ये मंद आचेवर छान असं थोडासा रंग बदलेपर्यंत थोडं थोडं तूप घालून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. गॅस खूप मोठा करायचा नाही, मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि आपल्याला हे अगदी छान असं सुवास येईपर्यंत, रंग बदलेपर्यंत थोडं थोडंसं तूप घालून भाजून घ्यायचं आहे. हे पहा, इथे आता हे व्यवस्थित आपलं हे गव्हाचं पीठ भाजून झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता रंगसुद्धा हलका असा याचा बदललेला आहे. खूप जास्त काळपट करायचं नाही, थोडंसं गुलाबी रंगावर आपल्याला हे दहा मिनिटासाठी मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. तर आता आपला मखाणा, अळीव, काजू, बदाम, डिंक, खारीक पावडर सगळं व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता हे मिक्सरला आपल्याला पल्स मोडवर फिरवून घ्यायचं आहे. पण त्याआधी कढईमध्ये हे जे पीठ भाजून घेतलेलं आहे त्यामध्ये आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. इथे मी दोन वाट्या गूळ पावडर घातलेली आहे. याऐवजी तुम्ही चिरूनसुद्धा गूळ घालू शकता. तर गूळ असं पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यावर आपल्याला हे झाकण ठेवायचं आहे. गॅस मी इथे बंद केलेला आहे. हे पहा, यामध्ये असं झाकण ठेवलं आणि आता आपण हे सगळं जिन्नस असं पल्स मोडवर वाटून घेणार आहोत, जे आपण सुरुवातीला भाजून घेतलं होतं. तर अगोदर मी डिंक वाटून घेतलं आणि त्यानंतर आता हे ड्रायफ्रूटसुद्धा पल्स मोडवर हे पहा असे जाडे भरडे वाटून घेतलेले आहेत. मखाणासुद्धा थोडा थोडा घालून आपल्याला त्याची पावडर करून घ्यायची आहे आणि सगळं मिश्रण आपल्याला हे व्यवस्थित असं एकजीव करायचं आहे. नंतर मी अळीवसुद्धा पल्स मोडवर असे जाडे भरडे थोडेसे वाटून घेतले आणि आता नंतर ही खारीक पावडर जी आपण हलकी भाजून घेतली होती ती यामध्ये घालायची आहे. सगळे जिन्नस पल्स मोडवर मिक्सरला बारीक फिरवून घेतले आणि आता व्यवस्थित असं चमच्याने एकजीव करून घ्यायचं आहे कढईमध्ये. जर राहत नसेल कढईमध्ये तर मोठ्या ताटामध्ये काढून घेतलं तरीसुद्धा चालू शकेल. तर आता कढईमधलं सगळं मिश्रण मी एका ताटामध्ये काढून घेतलं आणि इथे मी एक वाटी सुकं खोबरं भाजून घेतलं आणि ते मिक्सरला फिरवून ह्यामध्ये घातलेलं आहे. आणि आता हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित हाताने असे एकजीव करायचे आहेत. आता आपण ह्या स्टेजला सुद्धा लाडू बांधून घेऊ शकतो, पण इथे मी काय करणार आहे, हे सगळं जिन्नस मिक्सरला पुन्हा एकदा फिरवून घेणार आहे, त्यामुळे व्यवस्थित असं हे एकजीव होणार आहे. तर थोडं थोडं चमच्याने मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आणि हे पहा छान असं हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे लाडू वळायला अगदी सोपे होतात.
तर आता आपलं हे सगळं मिश्रण मिक्सरला थोडं फिरवून घेतल्यानंतर लाडू वळण्यासाठी तयार झालेला आहे. आता यामध्ये थोडं थोडंसं तूप घालायचं आणि छान असे हे आपले लाडू वळून घ्यायचे आहेत. अगदी पटापट लाडू बांधून होतात आणि हे लाडू खूप पौष्टिक आहेत. मुलंसुद्धा तसं पण ड्रायफ्रूट्स खायला कंटाळा करतात, तर रोज मुलांना हा एक लाडू द्यायचा. हे पहा, छान असे आपले हे लाडू बांधून होत आहेत. तर असेच मी हे सगळ्या मिश्रणाचे लाडू करून घेतले. याकरता मला साधारण चारशे ग्रॅम इतकं साजूक तूप लागलेलं आहे. तुमचं जितकं मिश्रण असेल त्यानुसार तुम्हाला तुपाचं प्रमाण कमी अधिक लागू शकतो. तर असं आपले हे पौष्टिक लाडू तयार झालेले आहेत. तुम्हीसुद्धा नक्की करून पहा. आणि कशी वाटली आजची रेसिपी? आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.